नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. किनवट युवा ग्रामीण पत्रकार संघाची शासकीय विश्रामगृह गोकुंदा येथे राष्ट्रीय अध्यक्ष श्री गणेश कचकलवार यांच्या उपस्थितीत आढावा बैठक संपन्न. या बैठकीमध्ये राष्ट्रीय अध्यक्ष श्री गणेश कचकलवार यांच्या उपस्थितीत तीस जानेवारी रोजी आढावा बैठकीचे नियोजन करण्यात आले होते. काही पत्रकारांच्या नियुक्त्या यावेळी करण्यात आल्या होत्या. यावेळी प्रभारी संघटक पेशवे, युवा जिल्हाध्यक्ष सुहास मुंडे, तालुकाध्यक्ष गंगाधर कदम, समाधान कांबळे, विलास भालेराव तालुका सचिव, राजेश गायकवाड सर्कल अध्यक्ष इस्लापूर, दैनिक हिंदू सम्राटचे प्रतिनिधी मारुती देवकते यांची उपस्थिती होती. नवनिर्वाचित पदी निवड करण्यात आलेले मोहीन चव्हाण युवा आघाडी तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. परवीन लांडगेवार यांची युवा आघाडी तालुका उपाध्यक्ष आणि सत्कार महामुने यांना जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. या सर्वांना युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री गणेश कचकलवार यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन त्या सर्वांचे पुष्पहाराने स्वागत केले. परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.